जिसमें वास करता सीधे तो सबसे पहले बोल बप्पा मोरया रे.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका व्लॉगमध्ये. तर आम्ही आता सध्या सटाण्यामध्ये आहोत, समीर वर्कशॉपजवळ. तर आपल्याला आज शिरसमणीला जायचं आहे रॉकस्टार बँडची ओपनिंग बघण्यासाठी. तर रोशन भाऊसुद्धा आलेत आणि राजू भाऊ आणि आपले धीरज भाऊसुद्धा आलेत. आता रोशन भाऊंची गाडी तिथं लावून दिली आणि आपली ग्रँड विटारा घेऊन आपल्याला शिरसमणीला जायचं आहे. तर कंटिन्यू करा ब्लॉग, आजचा ब्लॉग पण भारी होईल. आणि त्या अगोदर आपण आपल्या बँडच्या गाडीचं काम बघू. तर मित्रांनो, फायनली आपण शिरसमणीमध्ये पोचलो आहे. तिकडे गाडी आहे, बँडची गाडी तिथे लावली त्यांनी. तिथं मोकळं पटांगण आहे, तिथंच वाजणार आहे गाडी. आणि आपण आता आपली ग्रँड विटारा जागा पाहावं लागेल पार्किंगसाठी. तर आम्ही रोशन भाऊ, मी आहे, आपले धीरज भाऊ आहे आणि दादू आहे आणि राजू भाऊ आहे, इतके जण आपण आलो आहे. आणि हे बघा शिरसमणी गाव आहे, शिरसमणी गावचं स्टँड आहे, मेन स्पॉट आहे शिरसमणी गावचा. तर त्या ठिकाणी तिथं मागे तिथं गाडी वाजणार आहे, म्हणजे पटांगण आहे, ते मोकळं पटांगण आहे, तिथंच ती गाडी वाजणार आहे. तर आपण आता तिथे थोड्याच वेळाने तिथं जाऊ आपण. तर मित्रांनो, आपण ह्या ठिकाणी आपण आपली गाडी पार्किंग करून दिली, कारण की इथं जागा नाही इथं पार्किंग करायला. बघू शकता तुम्ही, रस्त्यावर गाडी राहिली तर कोणी पण ठोकून निघून जातं, काय सांगता येत नाही. तर मित्रांनो, आपण शिरसमणी या गावाला आता पोचलोय. आपलं मेन कारण काय होतं माहिती आहे का शिरसमणीला यायचं? खास आपली रॉकस्टार बँडची गाडी आज ओपनिंगचा दिवस होता, तर तो आपण ती गाडीची ओपनिंग बघण्यासाठी आपण आता शिरसमणीमध्ये आलो आहे. आणि ओपनिंग वगैरे दाखवतो कशी वाजते गाडी, काय होते, म्हणजे ओपनिंग कशी होते त्यांची, ते आम्हाला तुम्हाला ब्लॉगच्या माध्यमातून तर कळून जाईल. तर आम्हाला ब्लॉगच्या माध्यमातून तुम्ही सांगा आणि कमेंटद्वारे तुम्ही कळवा की क्वालिटी कशी वाटते तुम्हाला. आणि आपल्यासोबत आपले धीरज भाऊसुद्धा आहेत, ते आता काही दोन चार शब्द बोलतील, बोला.
हाय मित्रांनो, आम्ही आता जस्ट शिरसमणीला पोचलो आहे. आता दहा पंधरा मिनिटात गाडी चालू होणार होणार आहे. तर आम्ही तुम्हाला सांगू की गाडीची क्वालिटी कशी आहे, काय आहे ते तसं विनोद भाऊ यांच्या व्लॉगला तुम्हाला.
ब्लॉगच्या माध्यमातून मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय आणि तुम्ही पण प्रतिसाद द्या की कशी वाटते गाडी, कशी वाजली बा गाडी, म्हणजे तुम्हाला ब्लॉगमध्ये कशी वाटते गाडी ते आम्हाला कमेंटद्वारे कळवा तुम्ही. चला आता आपण थोड्याच वेळाने तिकडे जाणार आहोत. चला आता चाललोय मित्रांनो तिकडे गाडीकडे.
तर आपल्या ओळखीचे पण बरेच आपले फॅन लोक पण आपल्याला भेटलेत. म्हणजे आत्ताच जेव्हा मी गाडीवरून खाली उतरलो तेव्हा आले होते फोटो काढण्यासाठी आपल्याशी. तर आपल्याला पण बरेच ओळखतात, तुम्हाला तर माहिती आहे. तर आपली बरंच म्हणजे सगळे बघतीलच आपण स्वतः आलो इथं म्हणून. तर तिकडे बघू शकता गर्दी जमलेली आहे आणि थोड्याच वेळाने आता गाडी चालू होईल. सेटिंग वगैरे करतात वाटतं ते, कारण की गाडी मोठी असल्यामुळे तिचं सेटअप पण मोठा असेल नाही का. आणि सेटअप काय नाही, फक्त काय पॅड वगैरे, ऑर्गन, कीबोर्ड जेवढे आपल्या गाडीवर तेवढे वाजतात तेवढेच. आणि बाकी इन्स्ट्रुमेंटची सेटिंग तर पहिलेच लावलेली असते, फक्त आपल्याला काय सेटअप करावं लागतं, ऑर्गन, पॅड आणि थोडाफार आवाज. आता नवं असल्यामुळे, आता ओपनिंगच आहे असल्यामुळे थोडंसं थोडं टाईम लागेल, तर आपण वेट करू तोपर्यंत. आणि गाडी तिकडे लागलेली आहे, बघू शकता आपण आता मेन स्पॉटवर आलो आहे शिरसमणीच्या. तेव्हा माझं गाव शिरसमणी माझा अभिमान, ती पाटी बघू शकता तिकडे. आणि थोड्याच वेळाने आपण तिकडे जाऊ आता गाडीकडे. चला तर आपण इथं बँडच्या गाडीच्या पाठीमागे आलो आहे मित्रांनो. आणि गाडीजवळ खूप गर्दी आहे, इकडे बघू शकता गाडीच्या आसपास पूर्ण गर्दी आहे. आपण आता इकडनं फिरून पुढे जाऊ शोकडे. चला तर आपण आता इकडे बघू शकता तुम्ही किती गर्दी आहे. तर आपण तिकडे पुढे जायचा प्रयत्न करू गाडीजवळ डायरेक्ट. चला पहिले लालू भाऊला भेटू पहिले आपण. चला एक मिनटं भाऊ, एक मिनटं. पहिले आपल्याला लालू भाऊला भेट द्यावं लागेल. आणि हर्षल हर्षल सागर भाऊ यांची पूजा वगैरे चालू आहे वाटतं आता. नमस्कार दादा, जय भीम.
अरे बापू जय भीम, धन्यवाद आल्याबद्दल.
Thank you. तिकडं लालू भाऊंची पूजा वगैरे चालू आहे. दीपक दादा आपले ब्लॉगर ते पण आलेत. केव्हा आले ते?
शेवटचा इकडे मी इकडे तुम्ही आले आमच्या इकडं, अं, तुम्ही आले आमच्याकडे, खूप खूप आभार.
हां हां का,
आणि विनोद दादांना आमच्या ब्लॉग मध्ये पण घेणार नक्की.
धन्यवाद भाऊ, धन्यवाद.
ब्लॉग बघत राहा. धन्यवाद.
तरी आपली बरीच पब्लिक आहे आपली, पण सगळ्यांना दाखवायला नाही का खूप ब्लॉग मोठा होऊन जाईल ना आपला. लालू भाऊ कॉंग्रॅच्युलेशन.
निलेश भाऊ, निलेश भाऊ
हम्म? तिकडे निलेश भाऊ उभे आहेत, त्यांचं आता लक्ष नाही इकडे. च चला पूजा होते त्यांची, तर आपण तोपर्यंत तिकडे थांबू. चला दीपक दादा येऊ का?
आलो लगेच.
कुठे गेले सागर दादा? कुठे गेले? चल चला. ओय जगदीश दादा, कॉंग्रॅच्युलेशन. कॉंग्रॅट का हो?
आमचे इनच भाऊ आम्हाला दिवसांनी भेटले, त्यांच्या गाडीच्या ओपनिंगला आम्ही सोडून येणार अंतापूरला.
नमस्कार.
आप ताराबाद ओपनिंग आणणार आहे ना?
ताराबादला किंवा गडावर हो ना?
गाडा शंभर टक्के येणार ताराबाद, तरी मी येणार.
Thank you.
आमचे आमचे मोठे बंधू इथे, तर आम्हाला अभिमान वाटला नाही का भेटल्यानंतर.
<laughs> हां हां धन्यवाद.
चला ना, चहा वगैरे घेऊ.
केव्हा आले ते?
मी आता आलो एवढ्यात, शशीभाऊला भेटलो, शशीभाऊ आले.
आत्ता आले का? हां का?
हा हा बोले दिवस झाली भेट झाली.
आपली भेटच झाली नव्हती, बरेच दिवस झाले ना. दिवस.
चला चहा वगैरे घेऊ, बरं वाटलं.
चला
चला
तर आपले मित्र भेटले आपल्याला, त्या त्या म्हणताय चहा प्यायला चला म्हणे, तर चला नाराज नाही करावं लागणार त्यांना. आणि इथं बघू शकता सगळी पब्लिक, सगळी आर्टिस्ट कंपनी, जेवढे टिमकेवाले, जेवढे बँड लवर आहेत सगळे इथं आलेले आहेत. ज्यांना बँडची जेवढी आवड आहे ना ते सगळे इथे जमलेले आहेत. अजून काही बाकी असतील लांबचे आहेत, त्यांना यायला जमलं नसणार, पण जेवढे आपले बँड लवर आहेत सगळ्या सगळ्या सगळे इथं आलेले आहेत. बघू शकता तुम्ही.
शिव आत्या स्वर संगम अठ्ठावीस अडुसष्ट
व्हिडिओ कॉल चालू आहे त्यांचा, त्यांना दाखवताय.
व्हिडिओ कॉल चालू आहे आमचा मित्रांनो. आत्या आहे आपली.
हा का?
हा मग आपल्या गणपती जायची होती ना, वनीला म्हणते का आरती करायला गणपती.
हा का? वनीला वनी हो हो शंभर टक्के शंभर टक्के शंभर टक्के तिकडेच येणार आहे गाडी आपली, ओपनिंगच्या दिवशी येईल ना.
शंभर टक्के येतील. केव्हा गडावला पहिले आपल्या घरी या जोरात.
आणि हां ओपनिंग चालेल चालेल.
आपल्या इनो दादा आहे अंतापूरचे, ताराबादचे, ताराबादचे त्यांची गाडी स्वर संगम, स्वर संगीत गाडी त्यांची, स्वर संगीत.
सुरसंगीत ओळख नसणार त्यांना ना? ओळख हां तेच ना तेच ना तेच तेच ना.
ओळख नाही त्यांना, नाही त्यांना कुठं माहिती.
चालेल चला.
भाषा बरं का, भाषा आपला.
माझा आहे का? हॅलो,
युट्यूबला सर्च कर त्यांची गाडी स्वर संगीत बँड ताराबाद.
आवाज येत नाही वाटतं, चला तिकडे जाऊ. चल ठीक आहे, नमस्कार.
चला चहा वगैरे घेऊन चला बरं आपण
चला आता चहा घ्यायला जाऊ आणि थोड्याच वेळाने ते सेटिंग करताय, त्यांना अजून पाच दहा मिनटं लागणार आहे सेटिंग करायला. आणि दादून ते हे बघा इथून लांबूनच गंमत बघताय ते. जा ना तिकडे जा ना, पूजा चालू आहे तिथे.
आपले आपले पुढे का घ्या त्यांना चहा पाणी पहिला.
हां
चला चहा पाणी पहिला चला. अहो चला, अहो या थोडं लाईट लाईट घेऊन
जाऊ दे चला.
थोडं इनो दादा आम्हाला भेटलं ना, थोडं बरं वाटलं नाही का.
त्यांना इतका म्हणजे इतक्या म्हणजे बऱ्याच दिवसापासून त्यांचे फोन चालू होते, हां या या या, पण काही वेळ भेटला नसल्यामुळे आपण आता इथं योगायोग झाला.
या बुवा या वनीला या आपण यो योग एक भेट झाली.
<laughs> तर चला चहा वगैरे पिऊ.
सोर स्वर संगीत आडू
तर मित्रांनो या शिरसमणी गावात चहाचं स्टॉल नाही ना, चहाचं चहाचं नाही ना, चहा नसल्यामुळे आपल्याला थोडंसं स्प्राईटच घेऊ. चला हां, ताराबाद शॉप स्वर संगीत. हां.
जिसमें वास करता, इसीलिए तो सबसे पहले बोल बप्पा मोरया रे. ए विघ्न हरता, ए बप्पा विघ्न हरता, ये लगती राह माथे जिसकी भी निखरता, धर्म की कसौटी है खरा उतरता, इसीलिए तो सबसे पहले बोल बप्पा मोरया रे. हे बप्पा तू, रे बप्पा तू, रे बप्पा तू, हे बप्पा हे बप्पा रे बप्पा रे बप्पा रे. मोरया रे, मोरया रे, मोरया रे. नाम जो तेरा दिल से पुकारे, उसकी लगी है नैया किनारे, जब जब बाजे बाजे डंका तेरा, बप्पा डंका तेरा, बप्पा डंका तेरा, बढ़कर बढ़ किस्मतों की तू बिगड़ी सवारे. विघ्न हरता रे बप्पा विघ्न हरता, ए विघ्न हरता बप्पा विघ्न हरता, विनाश पाप का तू पक्ष हाथ करता, जिस दास मन में इसमें प्रकाश भरता, इसीलिए तो सबसे पहले बोल बप्पा मोरया रे. रे बप्पा तू, रे बप्पा तू, रे बप्पा तू, हे बप्पा हे बप्पा रे बप्पा रे बप्पा रे. मोरया मोरया मोरया. गणपती बाप्पा मोरया.
सागर भाऊ, काय नाही, सगळं तुमच्याकडे.
देवराज सेवमान बाणवाद व्यासयुग सूत्रवंदिशे कृपाकर नाद नाद योगी वृंद वंदितं दिगंबरम काशिका पुराधिनाथ काल भैरव आदि योगी राज को जिनकी वंदना कर उस काशी के नाथ काल भैरवं को मेरा तीनों लोक में है तू तेरा ही नाम मैं जिद मेरा काशी परमेश्वर काल भैरवं भजे। काल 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 भैरव काल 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 भैरवं भजे काल भैरवं भजे। ओम नमः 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 शिवम। कालकोटि वस्तिदं कदारिक शिवस्थितं नीलघाटी विस्थिताय गायक त्रिलोक काल काल वादनन्ति वश्यितुं जपुन काशिका पुराधना काल भैरवं भजे। काल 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 बम भोले भोले बम बम भोले भोले बम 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 भोले भोले बम बम।
शिष्य.
कृपया गाडीवर जे कोणी चढले असतील आर्टिस्ट सोडून त्यांनी कृपया थोडं गाडी उतरायचं आहे.
डमरू सुन करीची रामाजी आय, रामाजी आय संग लक्ष्मणजी आय. बम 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 बम. गडावरली अंबाबाई हो, माय मनी अंबाबाई.
गडवरली अंबा बाई वो, मायमनी अंबाबाई. गडावरली अंबाबाई हो, मायमणी अंबाबाई. गडवरली अंबाबाई हो, मायमणी अंबाबाई. गडावरली अंबाबाई हो, मायमणी अंबाबाई. गडावरली अंबाबाई हो, मायमणी अंबाबाई. भोळ्या भक्ताला पावली हो, मायमणी अंबाबाई. भोळ्या भक्ताला पावली हो, मायमणी अंबाबाई. भाविक भक्ताला पावली.
तर मित्रांनो, फायनली आपण गाडी बघून आलो आहे आणि तिकडे जे पटांगण होतं मेन त्यांचं, तिथं मंदिरजवळ, तिथं त्यांचा आता कार्यक्रम चालू आहे आणि तिथं खूप गर्दी आहे. खूप गर्दी असल्यामुळे आपल्याला तिथं जायला जमलंच नाही गाडीजवळ अजून परत. लांबूनच मी तुम्हाला दाखवून दिलं. तर गाडी कशी वाटली ते मला तुम्ही कमेंट करून सांगा. आणि बरीच पब्लिक आली होती आजूबाजूची, आजूबाजू गाववाले, तर ते पण तिथे होते, त्यांना पण दाखवलं मी, ब्लॉगमध्ये आले असतील आपल्या. तुम्ही पण कमेंट करा आणि मला सांगा की गाडीची क्वालिटी कशी आहे. तर मित्रांनो, आम्ही रिटर्न आलो आहे सटाण्याला वर्कशॉपला. इकडे बघू शकता समीर दादांचं काम चालू आहे. तर चला मग निघतो आम्ही पण घरी. रोशन भाऊ ते चालले आता त्यांच्या घरी नामपूरला, आम्ही पण निघतो आमच्या घरी. तर मित्रांनो, फायनली मी घरी आलो आहे आणि आता वाजता आहे पावणे दहा. पावणे दहा वाजून गेले मला यायला. आणि आपल्या रॉकस्टार बँडची Opening खूप मस्त झाली आणि खूप आपले मित्र कंपनीसुद्धा तिथं आली होती, सगळेजण भेटले, खूप छान वाटलं. आणि असं वाटत होतं की तिथं अजून थांबायला पाहिजे होतं, पण वेळ खूप झाला होता म्हणून मी जास्त थांबलो नाही. आणि रोशन भाऊ ते पण, त्यांना पण नामपूरला जायचं होतं म्हणून ते घाई करत होते, म्हणून आम्ही अ, निघालो लगेच तिथून. तर खूप मस्त झाली ओपनिंग आणि गाडीचा लुक पण खूप भारी दिसत होता. आणि सगळे आपले वाजणारे जे बँड लवर आणि आर्टिस्ट लोकं ते सुद्धा तिथं भेटले मला, खूप छान वाटलं. तर I hope तुम्हाला आजचा व्लॉग आवडला असेल. आणि मेन गोष्ट म्हणजे आपल्या बॅ आपल्या बँडची गाडीचं काम लवकरच होणार आहे, तरी पंधरा वीस तारखेपर्यंत होऊन जायला पाहिजे. समीरकडे लावली आपण कामाला गाडी, तर तिथून पंधरा किंवा वीस तारखेपर्यंत आपल्याला तिथून भेटेल. नंतर आपल्याला बॉक्स फिटिंग, स्पीकर फिटिंग, सगळी वायरिंग वगैरे सगळे काम चार पाच दिवस लागतील. तर गणपतीपर्यंत आपली गाडीचं काम फायनल तर होऊनच जाईल. असं मी तुम्हाला अपडेट देतच जाईल. मी फक्त व्लॉग कंटिन्यू बघत जा आणि पूर्ण बघत जा, बस तुम्हाला पूर्ण डिटेल सम समजत जाईल. ठीक आहे, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तर आजचा व्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि कमेंटमध्ये कळवा की आजचा आपला रॉकस्टार बँड तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंटद्वारे तुम्ही मला कळवा, कशी क्वालिटी होती, काय होती. चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Good bye, take care, good night.